नमस्कार, आपण आहोत कांजूरमध्ये. आज या ठिकाणी आपण पाहू शकता की सौ सुवर्णाताई करंजे यांनी अ, या ब- भाविकांकरिता या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी तयारी केलेली आहे. बाप्पाचं आज विसर्जन होत आहे आणि उत्साहामध्ये सुवर्णाताई करंजे आज या ठिकाणी त्यांचं स्वागत करीत आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अ, बाप्पा आता विसर्जन करताना दुःख होतच आहे की ते दहा व दहा दिवस आमचे कसे निघून गेले हे आम्हाला पण कळलेलं नाही आहे. कारण जेव्हा बाप्पा घरी येतात तेव्हा एक आनंदाचा क्षण आपल्या घरामध्ये येतो. सर्व बाप्पा घरात आल्यानंतर सगळं विघ्न दूर करण्यासाठी बाप्पा आपल्या घरी आपण त्याची प्राणप्रतिष्ठा करत असतो. बाप्पा हा आल्यानंतर मनाला एक नवीन चैतन्य निर्माण येतं, घरामध्ये प पवित्र असं स्थान घरामध्ये निर्माण होतं की की हे किंबहुना गणपती बाप्पाच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. आणि बाप्पा दरवर्षी लवकरात लवकर यावं आणि भक्तांची सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात. कुणाचे दोष वगैरे काय असतील तर बाप्पाच्या विघ्नहर्त्याने ते सगळं दुःख, सर्वांचं सगळ्याचे दुःख सगळं दूर करावेत अशी या ठिकाणी प्रार्थना गणपती बाप्पाजवळ करत आहे. माननीय स- सौ सुन सुवर्ण करंजे ह्या शिवसेनेच्या ने- नेत्या आहेत. पा- यांनी खरोखरच ह्या ठिकाणी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे एक फुटापासून ते पाच फुटापर्यंत मूर्त्या इथं विसर्जनाचा जो अ, त्यांनी कार्यक्रम केलेला आहे किंवा एक अशी सामाजिक कार्य त्यांच्या हातून घडतंय, हे दरवर्षी त्यांच्या हातातून हे कार्य घडतंय. आम्हाला अ- अतिशय आनंद होत आहे की असंच कार्य त्यांच्या हातातून उत्तरोत्तर घडो हीच ईश्वरच्या गणपतीच्या चरणी, रायाच्या चरणी प्रार्थना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अ, दरवर्षीप्रमाणे आम्ही या इथे आता बरीच वर्ष झाली ही आपल्या ताई सुर सुवर्णाताई इथे ही सोय करतात. अतिशय छान शांतपणे हे विसर्जन होतं. कारण यापूर्वी आम्ही नाहूर, पवई इथे घेतलेले अनुभव आहेत. धावपळ कसा तरी आपलं भराभर हे करा, पण इथे इतकं शांत वाटतं. आम्ही मागची गेली दोन तीन वर्ष हा अनुभव घेतोय इथे जेव्हापासून विसर्जन करायला लागलो आणि समाधान वाटतं की अतिशय शांतपणे आपण मूर्ती आपली देतोय, ती पूर्णपणे तिथे व्यवस्थित पाण्यापर्यंत घेऊन जात आहेत. त्यामुळे खूप छान सोय आहे. खूप धन्यवाद.
अ, त- आज बाप्पा निघाले आहेत, आपल्याला काय मनामध्ये दुःख आणि लवकर यावेत आपण काय अपेक्षा?
हो, ऑफकोर्स बाप्पा पूर्ण पुन्हा पुन्हा ते आपल्याला दरवर्षी, आणि आमचा तर पूर्ण दहा दिवस असतो गणपती, त्यामुळे ते असं वाटतं की आता कधी म्हणजे परत आता बाप्पा येतील, ती आस लागतेच परत मनाला. त्यामुळे दरवर्षीचा हा एक म्हणजे मनात आम्ही घेऊनच परत जात असतो की बाप्पा गेले गावाला आणि चैन पडेना आम्हाला.
Thank you. शिवसेनेच्या नेत्या अ, सुवर्णाताई करंजे आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल शुभेच्छा देताना?
नमस्कार. मागील अ, कोरोनापासून दोन हजार बा वीसपासून या ठिकाणी कृत्रिम तलावाचं आयोजन केलं आणि आमच्या कांजूर भांडूपमधील अ, गेल्या वर्षी पण भरपूर मूर्त्या येतात, हजारोच्या वर येतात. आणि आता तर आता तर ह्या वेळेला महा कोर्टानेच आदेश दिले की सहा फुटाच्या आतील मूर्त्या कृत्रिम तलावात विसर्जित करा. आणि माझ्या कांजूर भांडूपमधील नागरिक प्रतिसाद देतात आणि चांगल्या पद्धतीने त्यांना विसर्जन अगदी पैसा वाचतो, परत प्रत्यक्ष बघायला त्यांना मिळतं विसर्जन होताना. त्यामुळे इथे चांगला प्रतिसाद आहे लोकांचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपण पाहू शकता की कांजूरमध्ये मोठा उत्साह आहे.
शिवसेनेचे सचिव संजय मशिलकर हे देखील या ठिकाणी उपस्थित होते.
तिथे सार्वजनिक जातात शिवाजी तलावला.